महाराष्ट्र राज्य ग्रामपंचायत कर्मचारी महासंघाच्या वतीने 18 ऑगस्ट रोजी पुणे विभागीय आयुक्त कार्यालयावर भर पावसात मोर्चा काढण्यात आला. सोलापूर, सांगली, सातारा, कोल्हापूर आणि पुणे जिल्ह्यातील कर्मचारी मोठ्या संख्येने सहभागी झाले होते. येवलाकार समितीनुसार वेतन श्रेणी लागू करावी, ग्रामपंचायत वेतनासाठीची वसुलीची अट रद्द करावी, आकृतीबंध अट रद्द व्हावी, ERP प्रणालीने वेतन द्यावं, म्हैसेकर समितीनुसार पेन्शन मिळावी, निधी EPF कडे वर्ग व्हावा आणि 10% पदभरती प्रक्रिया सुरू व्हावी, अशा कर्मचाऱ्यांच्या प्रमुख मागण्या होत्या. यावेळी विभागीय आयुक्तांशी सकारात्मक चर्चा झाली असून शासनाकडे पत्रव्यवहार होईल असे आश्वासन देण्यात आले. मात्र 5 सप्टेंबरपर्यंत मागण्या मान्य न झाल्यास सातारा जिल्हाधिकारी कार्यालयावर बेमुदत धरणे आंदोलन करण्यात येणार असल्याचा इशारा महासंघाने दिला आहे. यावेळी राज्याध्यक्ष तानाजी ठोंबरे, राज्य सचिव ॲडव्होकेट राहुल जाधव, जिल्हा सचिव AB Kulkarni, Pintu Pujari, Santosh Jamdar, Bapu Padwale, Ganesh More आणि मल्लीनाथ करवीर आदी मान्यवर उपस्थित होते.
आमच्या मागण्या मान्य करा. आम्ही मागतो हक्काचे. मागतो मी कामाचे. अरे मागतो मी कष्टाचे. मागतो पंचायत देणार नाही.
P24taaslive सोबत प्रतिनिधी सिद्धांत बाबरे, सोलापूर.